संध्याकाळ म्हणजे शांततेचा वेळ. माझ्या दिवसाच्या धावपळीचा शेवट मी नेहमी देवाच्या स्मरणाने करते. हे काही मोठं विधी नाही आहे, पण मनशांतीचा एक क्षण असतो. दिवा लावताना वाटतं की दिवसभराचा थकवा आता शांततेने उत्तर मिळालं आहे. ह्याची तुम्ही प्रत्यक्षात अनुभूतीही घेतलीच असणार आहे. संध्याकाळ म्हणजे दिवसाचा आरसा. तू दिवसभर काय कमवलं आहे, काय शिकली आहेस, काय बघितलं आहे, हे स्वनिरीक्षणाची वेळ. थोडंसं शांतपणे बसावं किंवा हे सगळं दिवा बत्ती आपण करत असतो, तुळशीजवळ दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, हे सगळं विचार करत असताना मनामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा ही निर्माण होत असते. हे सगळं आपण करत असताना 5 ते 10 मिनटं लागतात, पण अगदी दिवसभराचा थकवासुद्धा निघून जातो. म्हणजे अगदी असं झोपल्यानंतर जे आपल्याला बरं वाटणार नाही ते संध्याकाळचं असं छोटंसं रुटीन केल्याने खूप छान वाटतं आणि कोणी आपल्या घरात आलं तर छान त्यांनाही प्रसन्न वाटतं. पूजेनंतर सुरू होतो ती म्हणजे जेवणाची तयारी. जेवण करणं म्हणजे केवळ भूक भागवणं नाही, तर प्रेम, काळजीने घराला जोडणं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, जसं की आपण भाज्या नीट चिरणं, वेळेवर स्वयंपाक करणं, ह्याचं एक वेगळं समाधान असतं. आणि ज्यावेळेस आपण अशा प्रकारे आपलं रुटीन ठेवत असतो, आपल्याला कुठल्या कामानंतर कुठलं काम करायचं आहे, त्यावेळेस आपली चिडचिड होत नाही, घाई होत नाही, स्ट्रेस होत नाही. त्यामुळे आपण आधी बघितलं असेल की पूर्वीच्या काळी बायकांची सगळी कामं करण्याची वेळ होती आणि कुठे पण कुठेतरी आता आपण सुखसुविधा मिळाल्यामुळे आपली ती वेळ, जी कामं आहेत ती वेळेच्या आधी पूर्ण होतात. पण त्यामध्ये सुद्धा आपण आता आपलं काही प्रोडक्टिव्ह काम केलं पाहिजे, कारण तुम्ही जर कामात नाही राहिले आणि तुम्ही जर फक्त रिकामे असलेत तर तुम्हाला चिडचिड, स्ट्रेस, एन्झायटीही होणारच आहे.
आणि स्वयंपाकाची सुद्धा एक गंमत आहे. जेवढं तुम्ही आनंदाने स्वयंपाक बनवतात तेवढा साधा पदार्थसुद्धा खूप टेस्टी होतो. आणि ज्या दिवशी तुम्हाला करण्याची इच्छा नाही आहे, काही स्ट्रेस आहे, डिप्रेशन आहे, मनस्थिती तुमची चांगली नाही, त्यावेळेस तुम्ही स्वयंपाकामध्ये कितीही मसाले वापरले तरीही त्या स्वयंपाकाला चव येत नाही. ते म्हणतात ना, जी बाई जेवढं घरातला स्वयंपाक छान बनवते, सुगरण असते, ती तिच्या मनालासुद्धा तिने त्याच पद्धतीने सावरलेलं असतं. तिच्या मनाची स्थितीसुद्धा तेवढीच चांगली असते. त्यामुळे आपला स्वयंपाक जो आहे ते काही सगळं सांगून देतो. आपला मूड कसा आहे, चांगला आहे, वाईट आहे, हे आपलं स्वयंपाक नेहमी सांगत असतो. उन्हाळ्यामध्ये थोडंसं जर चटपटीत खायला खूप आवडतं. मसाले जास्त नाहीत पण पदार्थाला चव ही पाहिजे, म्हणून म्हटलं चला आज कढी पकोडे बनवूयात. तर छान मस्तपैकी कढी ही फोडणी दिली. कढीमध्ये थोडी एक दालचिनी आणि मेथीदाणे टाकायचे आणि मग अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आणि वाळलेल्या मिरच्यासुद्धा टाकायच्या लाल, त्याने टेस्ट ही खूप छान लागते. खूप सारा हिंगसुद्धा. आणि शक्यतो मी दही जे लावलेलं असतं घरचं ते मिक्सरमध्ये छान एकजीव करून घेते, थोडंसं बेसन टाकून, त्याची कढी ही खूप छान लागते. पॅकेटच्या ताकापेक्षा जे घरचं आपण दही लावलेलं असतं त्याची कढी ही खूप छान होते आणि त्याची थिकनेससुद्धा चांगली येते. तर कढीही बनवून झाली, राईसही बनवून झाला आणि आता फक्त पकोडे काढायचे आहेत. तर पकोडे मी खूप छान असे मऊ लुसलुशीत केले होते, त्यामुळे ते खाण्यासाठी एवढे छान चवदार लागत होते. आणि मी अगदी 5-1 मिनटं अगोदरच सगळे पकोडे जे आहेत ते त्यामध्ये कढीमध्ये टाकलेले, त्यामुळे ती कढी जी आहे ती पूर्ण पकोड्यांमध्ये गेलेली आणि खाण्यासाठी ते पकोड्यांची पण टेस्ट खूप छान लागली. तर ते कसं करायचे, तर त्यामध्ये थोडासा किंचित चिमूटभर सोडा टाकायचा, त्याने आपली ही भजी जी आहेत ना खूप छान अशी फ्लफी होतात. आणि वरतून थोडासा हलकासा तडका त्याला लावायचा आहे. थोडंसं तेल, पुन्हा थोडंसं लसूण, जिरे, वाळलेल्या मिरच्या, हिंग आणि लाल तिखट असा छान तडका वरतून गेला की अजून त्याची टेस्ट जी आहे एन्हान्स होते आणि चवीला खूप छान लागते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकून गार्निश करायचं. अशा प्रकारे आपले सिंपल पण खाण्यासाठी अतिशय टेस्टी कढी पकोडे तयार आहे. तुम्ही हे भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा तुम्ही भातासोबत पण खाऊ शकता.
तर अशा प्रकारे मी संध्याकाळचं रुटीन ठेवते. स्वयंपाकसुद्धा अगदी साधा, सिंपल पण टेस्टी आणि लवकर होईल अशा पद्धतीने करते, जेणेकरून आपण जॉब करत असतो तर संध्याकाळी तसाच आपल्याला थकवा आलेला नसते. त्यामुळे झटपट होणाऱ्या रेसिपी मी संध्याकाळी नक्की ट्राय करत असते. तर 2-3 दिवसांपूर्वीच माझ्याकडे ही माझी 2 ऑर्गनायझर्स आले होते. तर हे एक अतिशय स्लिमवालं ऑर्गनायझर आहे. ही रॅक आहे. ही छोट्याशा जागेमध्ये खूप सारं सामान किंवा त्याच्यामध्ये बरण्या ह्या मावतात, त्यामुळे मला हे खूप आवडलं आहे. तर माझ्याकडे ज्या बरण्या होत्या त्या मी एका कप्प्यामध्ये खाली ठेवल्या होत्या, पण त्या व्यवस्थित दिसतच नव्हत्या, मग कळायचंच नाही कुठल्या बरणीमध्ये काय आहे. तर आणि ही जी आहे ही त्याच्यामध्ये सगळ्या बरण्यासुद्धा बसतात आणि कमी जागेमध्ये विशेष बसतात, त्यामुळे हे जे ऑर्गनायझर आहे हे मला खूप आवडलं. तर तुम्ही हे घेऊ शकता. मी Meeshoवरनं घेतलं आहे. ह्याची खूप काही प्राईससुद्धा जास्त नाही आहे. हे सेकंड ऑर्गनायझर आहे, सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. ब्लॅक कलरचा आहे, खूप छान दिसतं. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने हे ऑर्गनायझर यूज करू शकतात. तर मी खाली <laughs> त्या बॉटल्स होत्या तर माझ्या समोरच ठेवलेल्या होत्या, तर मी सध्या त्यामध्ये ठेवून दिलेल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता की किती छोट्याशा जागेमध्ये कुठेही ते ऑर्गनायझर बसतं आणि जे डबे आहेत आपण ते व्यवस्थित ठेवतो. सगळ्यात माझ्या मते असं मला वाटतं की आपल्याकडे खूप सामान असतं आणि आपले जे सामान ठेवलेलं त्याची कॅटेगरी आणि व्हिजिबल असेल तर आपल्याला बऱ्यापैकी सोपं जातं. आणि हा जो आहे ब्लॅक कलरचा, ह्यामध्ये तुम्ही कांदे, बटाटे वगैरे बाकीसुद्धा ठेवू शकतात. तुम्ही स्टेशनरीसाठी यूज करू शकता. मल्टीपर्पज आहे, म्हणजे हे दोघं ऑर्गनायझर मल्टीपर्पज आहे. तुम्हाला वाटेल तिथे तुम्ही यूज करू शकता. माझं जे किचन आहे ते नॉन मॉड्युलर असल्यामुळे मला अशा रॅक वगैरे जे आहे ते मी किचनमध्ये ठेवते आणि ते मला सोयीस्कर पडतं. तर अशा प्रकारे थोडेसे मी ऑर्गनायझर वापरून माझं किचन ऑर्गनाईज कर. त्याचप्रमाणे आपण आपलं आयुष्यसुद्धा थोडं थोडं ऑर्गनाईज केलं पाहिजे, तर उद्याचं आयुष्य आपोआप सुंदर होईल. तर हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.